हा सतत मिळणार आहे. जोपर्यंत हे भूतल आहे, ही पृथ्वी आहे, तोपर्यंत सूर्यप्रकाश मिळतच राहील. दुसरी गोष्ट अजून पाणी. झाडं जिवंत राहण्यासाठी पाण्याची गरज आहे. अजून दुसरा जमीन. करेक्ट. जमीन नसेल तर आपल्या हवेत झाडं तरंगवू शकतो का? जमीन असेल तरच आपण त्यावर झाड आणि ओलावा, मॉइश्चर देऊ, तेव्हा झाडं जिवंत राहील. प्रत्येकाला वाटते आपली पिढी, म्हणजे समजा मी हरिदास रानडे किंवा मॅडम शृंगारेताई, त्याला असं वाटते का माझा मुलगा जिवंत राहायला पाहिजे, मी त्याचा पोरगा म्हणजे नातू पाहायला पाहिजे, जंतू पाहायला पाहिजे, माझी पिढी हे दर असेल ही टिकली पाहिजे, असं प्रत्येकाला वाटते का? हा वाटते ना? का मी संपलो तर माझी पिढी खतम, माझं नाव खतम झालं पाहिजे असं वाटते का कोणाला? आपल्याला जर पिढी टिकवायची असेल तर आपल्याला कुठल्या गोष्टीची गरज आहे? ऑक्सिजन. ऑक्सिजन म्हणजे ऑक्सिजन कुठून मिळतो? झाडापासून. म्हणजेच आपल्याला झाडे टिकवायची आहे आणि झाडं जिवंत राहण्यासाठी कुठल्या गोष्टीची गरज आहे? जमीन आणि पाणी. म्हणजेच आपल्याला जल हे जीवन आहे. उद्या आपली पिढी निरंतर टिकवण्यासाठी पाणी, जल, जमीन, जंगल, जल, जमीन, जंगल. जलही वाचवायचं आहे, जमीन वाचवायची आणि जंगल वाचवायचं आहे. तर आपल्याला आपली पिढी पुढं टिकवण्यासाठी भूतलावर असलेला पाण्याचा योग्य वापर आणि नियोजन करण्यासाठी हे जल साक्षरता अभियान महाराष्ट्र राज्य ग्रामीण पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग आणि जलशक्ती मंत्रालय केंद्र सरकार यांच्याद्वारे आयोजित जिल्हा परिषद नागपूर व Sadbhavana Gramin Vikas Sanstha इथं जल साक्षरता शिबिर आयोजित केलेलं आहे. म्हणजे हे पाण्याचं महत्व या अनुषंगाने थोडंसं आपण डायव्हर्ट झालो होतं. आता आपली नळ योजना, नळ योजनेची उपांगे आपण उद्भवापासून तर तोटीपर्यंत जाऊ. कोणकोणत्या गोष्टी आहेत? विहीर म्हणा किंवा बोर म्हणा. विहीर पाहू. विहीर पाहिली कोणी? नळ योजनेची विहीर पाहिली का? सांगा कशी असते? तिथं कोणकोणते गोष्टी असतात? विहीर पंप हाऊसकडे जाऊ ना नंतर. विहीर सांगा. विहीर खोल असते साधारणतः 15 मीटर 20 मीटर जे काही असेल ती तोंडी जमिनीच्या वरपर्यंत उंच भागावर बांधत आणलेली असते. साधारणतः ती नाल्या डोळ्याच्या काठावर असते, असते ना? नाल्या डोळ्याच्या काठावर का बांधतो आपण? म्हणजे तिथून पाण्याचा संचय जास्त होईल आणि आपल्या विहिरीला पाणी मिळत जाईल असा हेतू असतो. विहिरीच्या दिवालला बांधकामाला काही छिद्र राहते का? पाईप सोडलेले असते राहते त्या छिद्र.